आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका किंवा इलेक्ट्रिसिटी विषयामधल्या काही गोष्टी असतील तर तो, तो एकाच दिवशी महिन्याभराचा पाऊस जर पडला तसं आता मुंबईतल्या आणि परिसरातल्या काही ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या चा, चार महिन्याच्या व्यवस्था एका दिवसाच्या पावसाने झाली त्याला म्हणतात असाधारण पाऊस पडणं आता असाधारण पाऊस जो पडतो तो धरण क्षेत्रात जास्त पडतो धरण क्षेत्र याचा अर्थ याची धरणाची साईटचा अर्थ काय असतो की जिथे पाऊस जास्त पडतो आणि पाणी जास्त साठेल अशी साईट पकडतात आणि त्यामुळे धरणाच्या क्षेत्रामध्ये हा असाधारण पाऊस पाऊस आणखीन असाधारण पडला आपल्याला उचलता येईल का आणि तो दुष्काळी भागात शिफ्ट करता येईल का अशी मोठी दहा हजार कोटीची जागतिक बँकेने सँक्शन केलेली योजना ठिकठिकाणी मिळून चालली आहे की सगळ्याच ठिकाणी हा ओवरफ्लो उचलायचा तोपर्यंत जे नुकसान होतं त्या नुकसानीची भरपाई हे एवढंच आपल्या हातात राहतं मदत करणं आणि त्यामुळे आता ह्या सगळ्या नुकसान झालेल्या घरांचं रस्त्यांचं सा, गटरचं सा, सार्वजनिक सा, टॉयलेटचं सा, पंचनामे सुरू होतील एकोणीसला ज्यावेळेला पूर आला कोल्हापूरला त्यावेळेला खूप गोष्टी प्रो पीपल आपण कागदावर आणले जी आरच्या फ्रॉममध्ये कायद्याच्या तोच एकोणीसशे जी आर आत्ताही लावकर आला आहे की ज्याच्यामध्ये कपडे भिजल्याचे पैसे आहेत पात्र वगैरेचे पैसे आहेत घरांच्या दुरुस्त्या आहेत दुरुस्तीला आता घरवाई सुरू होईल परंतु एक दहा हजार पंधरा हजार देणं सुरू होईल आणि त्यामुळे पाऊस थोडा थांबला आहे पाणी उसरला आहे त्या काळामध्ये आता पंचनामे सुरू होतील कोणाचंही नुकसान होणार नाही झालेलं नुकसान भरून दिले जाईल पाटबंधारे बंदार, खात्याकडून काही सूचना दिल्या गेल्या नव्हत्या अशा आरोप नागरिकांचे आणि मोठ्या प्रमाणावरती हा विसर्ग जो करण्यात आला सर्व जबाबदार पाटबंधारे विभाग पाटबंधारे खात्याची जी सूचना असते ती शेवटी व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच येणार बऱ्याच वेळेला नदीकाठी राहणारी माणसं अशा प्रकारच्या वस्तूमध्ये राहणारी माणसं हे रेग्युलर व्हॉट्सअप वापरत नाही मग थोडासा पर्याय हा आहे की त्यांनी रेडिओवर डिक्लेअर करा पण कोणता अलीकडच्या काळात रेडिओ ऐकतो त्यामुळे पाटबंधारे खात्याने वेळेमध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि त्यामुळे असा आरोप करता येणार नाही आणि मी पुन्हा तेच सांगेन या निमित्ताने प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये टेक्निकली समजून घ्यायची असते की धरण क्षेत्र त्यालाच म्हणतात की ज्या ठिकाणी जास्त पाऊस होतो बाहेर पाऊस नसतो आणि आपण म्हणतो धरण कसं भरलं तिथे जास्त पाऊस पडतो म्हणून तर तिथे धरण बांधलं ना तर काय पुढे आता इथे बांधलं असं धरण तर इथे पाऊस पडून ते धरण शंभर रोजी भरणारच नाही पण दादा या सगळ्याला नदीपात्र झालेली आहेत नदीपात्रालगतची बांधकामं कारणीभूत आहेत नदीपात्रा लगत नाही तर पूर्ण शहरामध्ये नाले लोकांनी बुजवले त्याच्यावर बिल्डिंग बांधले असे खूप मोठे विषय आहेत त्यातलं लगेचच सोल्युशन जे हातातलं आहे ते काय तर नदीकाठच्या लोकांना शिफ्ट करणं पण माझा अनुभव असा आहे की शिफ्टिंगमध्ये पूर ओसरला की पुन्हा लोकांना त्याच घरी राहायचं असतं अनेक आता नावं घेत नाही पण अनेक ठिकाणी पर्यायी प्लॉट दिलेले आहेत पण लोक काही घरं बांधायला तयार नाही आत्ता मी म्हटलं ना की ब तुम्हाला महानगरपालिकेसमोर मी पर्यायी गरज आहे आपण नोकरी धंद्याचं काय गरज आहे नोकरीधंदा पुण्यासारख्या शहरामध्ये अशी काही एवढी लांब ठिकाणं मिळणार नाहीत ना पण तरी एकदा जवळची काही घरं महानगरपालिकेकडे शिल्लक असणारी दाखवू की बा हे जवळ आहे पण त्या घरावर वर्षानुवर्षे राहिल्यामुळे असं एक प्रेम निर्माण होतं दरवर्षी पाण्याचा प्रॉब्लेम आला पाणी या भागात सगळा फुगवटा आहे पाण्याचा तो निर्माण झालेला आता हे तज्ज्ञांनी मत द्यावं माझ्यासारख्या त्यातलं न कळ जसं काही न कळता चौकामध्ये बसून मत देण्याचा फार मोठा आपल्याकडे प्रकार आहे ना ज्यामुळेच सरकारसुद्धा इकडचे तिकडे होतं चौकात बसायचं फेक नॅरेटिव्हच्या आधारे चर्चा करायची स्वतःचं मत करायचं असं आपल्याकडे कॉमन प्रकार आहे तसं तशातला मी नाही तर मी म्हणेन की तज्ज्ञानाचा अभ्यास करा असं समजा भराव टाकल्यामुळे होत असेल थांबवा पण वर्षानुवर्ष काही भराव टाकत नव्हते ना हे गेल्या वर्षभरामध्ये आपण नदीकाठ सुधारणाचा प्रकल्प आणला जो लोकांच्या आवश्यकतेतच आहे पण तो नदीला पात्र लहान झाल्यामुळे पात्रातलं पाणी लवकर बाहेर येतं असं निष्कर्ष निघत असेल तर तज्ज्ञाने त्याचा रिपोर्ट द्यावा शेवटी असे प्रोजेक्ट एका रात्रीत उभे राहत नाहीत त्याला अनेक प्रकारचे सर्टिफिकेट लागतात अनेक प्रकारची सर्वे होतात अनेक प्रकारचे कोर्ट कचेऱ्या होतात आता आपल्या प्रकल्पामध्ये अनेक कोट कचेऱ्या होऊन गेल्या निर्णय महानगरपालिकेबाजून आले मग झालं तरीही बंद करायचं असेल कोणाचं नाही म्हणणं करू नका लाडकी बहीण योजना राबवताना वित्त विभागाने खर्चाबाबत चिंता व्यक्त केली होती आणि मात्र तरीसुद्धा त्या योजनेला मग मंजुरी देण्यात आली प्रत्येकाचं आपलं आपलं काम ठरलं आहे तसं वित्त विभागाने जसं घरामध्ये वडील असे अस असायला पाहिजेत की ज्यांनी सारखं घरामध्ये काटकसरीने बघा काटकसरीने बघा काटकसरी सांगायचं असतं मग मुलांनी काटकसरीने बघून काय नापास व्हायचं आहे का तर कळलं हो मला क्लास लावून देणार तर मी नापास व्हा वित्त विभागाने सारखं म्हणायचंच असतं की पैसे कमी आहेत पैसे कमी आहेत पैसे कमी आहेत पण म्हणून योजना थांबवायच्या का संजय गांधी निराधा योजनेची पेन्शन थांबूया का मुलींची शंभर टक्के फी माफ केली त्याचे पैसे द्यायचं थांबूया का मग आता हा विषय आला की बा महिलांना एका घरात दोन महिला असतील तर तीन हजार रुपये मिळतील दहा हजार रुपयामध्ये घरं चालवणारी त्यांनी म्हटल्यानंतर इतक्या ठामपणे क्रॉस करणं बरोबर नाही पण कायद्याने काय ही कॉन्स्टिट्यूशन आहे घटना आहे की प्रत्येक राज्यामध्ये पॉप्युलेशनच्या प्रपोर्शनमध्ये तुमच्या राज्याचं बजेट हे डिस्ट्रीब्यूट करायला लागतं त्यातले काढता येत नाही असं माझं म्हणणं आहे किंवा टेम्पररी काढणं आणि टाकणं असंही असेल प्रोव्हिजन अपुऱ्या पुरे माहिती मी म्हणणं बरोबर नाही पण असं करता येत आता या सगळ्यांना आता मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे पंचनामे साधारण कधीपर्यंत होऊ शकते मी व्यक्तिशा माझ्या आयुष्यात एक निर्णय केला महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने सिनियर मिनिस्टर असून चौदा ते एकोणीस मिळाले आठ आठ खाती होती वेळेला सरकार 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 करून चालणार नाही ते सरकारचं चालू आहे पंचनामे होतील जी आर काढून बसणार घरं अर्धवट पडली तर पंधरा द्या पूर्ण पडली तर पन्नास द्या असं ते पूर्ण जी आर आहे माझं काम उद्यापासून सुरू होईल काल सुरू झालं सगळ्यांना चहा नाश्ता जेवण सगळं आपण देतो ब्लँकेट दिली आता उद्यापासून उद्या सगळ्या दोनशे घरांमध्ये रेशनचं महिनाभर पुरणार किट जाईल त्याच्या जा नेक्स्ट डेला प्रत्येक घरामध्ये एक व्हिज्युअलाइज करून दोन महिला असतील तर दोन साड्या दोन लहान मुलं असतील दोन शर्ट शर्टपॅन्टी कापडं असं ते कीट जाईल त्याच्या जा नेक्स्ट डेला भांड्यांचं कीट जाईल त्याच्या नेक्स्ट डेला शालेय मुलांचं साहित्य वाहून गेलं आहे असं गृहित धरून भिजलं असं गृहित ते जाईल हे मी लोकसहभागातून असे जे माझे अनेक मित्र आहेत त्यांना म्हणतो की सलाकार अकॉन्ट्रीशन ते करेन सरकारचा याच्यातलं अतिशय सायंटिफिक जी आर एकोणीस तयार झाला त्याच्या आधारे यंत्रणा काम करेल दादा उद्धवजींचा वाढदिवस शुभेच्छा देणार आहे उद्धवजींच्या वाढदिवसाला प्रत्यक्ष भेटूनच शुभेच्छा द्यायला आवडेल फक्त आज आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका